15 ऑगस्ट रोजी होणारे ते आंदोलन तुर्तास स्थगित. नाशिक रेल्वे प्रवासी संघाच्या वतीने राष्ट्रीय परिवहन मंडळाचे विभागीय नियंत्रक अधिकारी यांना नाशिक रोड बस स्थानकातील खड्ड्यांसंदर्भात निवेदन देऊन 15 ऑगस्टपर्यंत त्या खड्ड्यांची समस्या दूर न केल्यास त्याच खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशन येथेही पत्रकाद्वारे माहिती दिली होती. त्यांची दखल घेत नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी संबंधित प्रशासनाचे अधिकारी यांच्यासह रेल्वे प्रवासी संघाचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन नाशिक रोड बस स्थानकातील समस्या दूर करण्याचे आश्वासन रेल्वे प्रवासी संघाच्या पदाधिकारी यांना दिल्याने 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनी त्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्याचा निर्णय तुर्तास स्थगित करण्यात आले. याबाबत रेल्वे प्रवासी संघाचे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
आम्ही रेल्वे प्रवासी संघटनेचे आमचे अध्यक्ष अयाजभाई खान, उपाध्यक्ष गौतमजी सोनवणे, तसंच मी कैलास पगारे, आम्ही आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथे परिवहन महामंडळ आणि सिटी लिंक यांना निवेदन दिलेलं होतं आणि निवेदन सादर करून त्यांना सांगितलेलं होतं हे नाशिक रोडचं जे बसस्थानक आहे हे सगळ्यात व्यस्त बसस्थानक असून इथून सगळ्यात जास्त महसूल मिळतो, मग ते महानगरपालिका असो किंवा परिवहन महामंडळ असो, हा सगळा महसूल घेऊनही इथलं बस स्टॉप मात्र इथं एकदम घाणेरड्या स्वरूपाचं दर्जेदार नाही, खड्डे आहेत आणि पावसाळ्यात इथं पाणी आहे की बस स्टॉप आहे, पाणी आहे की जमीन आहे हे सुद्धा कळायला मार्ग नव्हता. त्यामुळे आम्ही निवेदन दिलं होतं आणि सांगितलं होतं की लवकरात लवकर या बस स्टॉपचं दुरुस्तीकरण करा किंवा हे पूर्ण पूर्ण कॉन्क्रिटीकरण करा. तर त्यावेळी नाहीतर 15 ऑगस्टला आम्ही या तिथं पाण्या जे डोबके साचलेले असतात, पाण्याचे जे डोह साचलेले होते इथं, त्या 15 ऑगस्टला त्या पाण्यामध्ये बसून आम्ही इथं आंदोलन करू अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं होतं. आणि त्या निवेदनाची दखल घेऊन नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब गिरी साहेब यांनी सिटी लिंकचे अधिकारी आणि परिवहन महामंडळाचे अधिकारी या सर्वांची आणि आमची रेल्वे प्रवासी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आमची आज संयुक्त बैठक बोलवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, साहेब आम्ही आजच थोडं दुपारून हे काम आम्ही सुरू करत आहोत, तुम्ही उद्याचं आंदोलन हे स्थगित करा. त्यांच्या त्या विनंतीला मान देऊन आणि त्यांनी सांगितल्यामुळे आज दुपारूनच इथं काम सुरू होतं आहे आणि त्यांनी सांगितलं आम्ही दुरुस्तीचं काम लगेच सुरू करू आणि जे मोठं काम आहे याच्यानंतर आपण एखाद्या कामात धरू, परंतु तात्पुरते आम्ही चांगल्या चांगल्या प्रकारची दुरुस्ती आम्ही इथे करू आणि दुपारून लगेच आम्ही इथे काम करतो आहे अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब गिरी साहेब यांच्या माध्यमातून आज ही बैठक संपन्न झाली आणि त्यांनी आश्वासन दिल्यामुळे आत्ता उद्या होणारं जे आंदोलन आहे ते आम्ही तुर्तास स्थगित करत आहोत, परंतु त्यानंतरही चांगल्या प्रकारचं इथं हे नाशिक रोडचं दर्जेदार रेल्वे स्टेशनचं बस स्थानक व्हावं यासाठी मात्र आम्ही सतत पाठपुरावा करत राहू. बसस्टँड इथं सुसज्ज बसस्टँड व्हावं यासाठी रेल्वे प्रवासी वाहतूक संघ कायम इथं पाठपुरावा करीत राहील.
रेल्वे प्रवासी संघ.
रेल्वे प्रवासी संघाच्या माध्यमातून आम्ही सर्व इथे कायम पाठपुरावा करू असं मी सर्व आपल्या नागरिकांना, प्रवाशांना आम्ही आश्वासन देत आहोत. थांबतो.
हाँ, रेलवे प्रवासी संघ की तरफ से जो हमने 5/7/2024 को परिवहन महामंडल को जो निवेदन दिए थे कि भाई ये बस स्टॉप पे इतने खड्डा हो गए, इतना खान पड़ता है, इतनी खान है इसके अंदर, लोगों को चलना फिरना नहीं होता, तो हमने बोले कि भाई ये इसको जल्दी जल्दी करो ताकि नहीं तो हम 15 अगस्त को आंदोलन करेंगे खड्डे में बैठ के। तो वो हिसाब से हमको कल आज हमको बुला के गिरी साहब ने PI के नासिक रोड के, ये महामंडल के और तुम्हारे सिटी लिंक के अधिकारी को बिठा के हमारी मीटिंग लिए और आज से वो काम चालू होने वाला करके वो काम के लिए हमने हमारा जो आंदोलन पीछे लिए। और हम शासन से ये भी मांग करते हैं कि आने वाले कुंभ मेले के लिए ये बस स्टॉप सुशोभित अच्छा मजबूत होने मांगता नहीं हुआ।
नहीं हुआ तो।